नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती उमरेड प्रत लोकल दोन हजार दोनशे साठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार पाचशे वीस तर कमाल पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रत लोकल चारशे बत्तीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण पाच हजार तीनशे एकोणसत्तर तर कमाल पाच हजार चारशे एकोणचाळीस. यावल बाजार समिती प्रत लोकल तीनशे चोपन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार एकशे दहा, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास तर कमाल पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती प्रत लोकल दोनशे एकवीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पंचवीस तर कमाल पाच हजार पाचशे एकाहत्तर. पुणे बाजार समिती पंचेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार नऊशे तर कमाल आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगर बाजार समिती एकशे वीस क्विंटलची आवक, किमान दर चार हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार आठशे पन्नास तर कमाल पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती प्रत पिवळा शहाण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार पाचशे तीस तर कमाल पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. शेवटची बाजार समिती सांगली प्रत लोकल शंभर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पन्नास तर कमाल सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस, हरभरा बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.